जगदीश गोडसे आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात सुसंवाद साधण्यासाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. कामगार प्रेस मजदूर संघाचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जनरल सेक्रेटरी असलेले जगदीश गोडसे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटकडून नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार आहेत. या निमित्तानं त्यांच्या मित्रपरिवार आणि समर्थकांच्या वतीनं हा विशेष सोहळा भरविण्यात आला. या स्नेह मेळाव्यात उपस्थितांनी एकमतानं जगदीश गोडसे यांना नाशिक पूर्व मतदारसंघातून उमेदवारी मिळावी अशी मागणी केली. मेळाव्यात ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला की उमेदवारी मिळाल्यास गोडसे यांना प्रचंड मतांनी विजयी करणार. उपस्थितांनी त्यांच्या हुशारीचा, अभ्यासू वृत्तीचा आणि कामगारांचा प्रश्न सोडविण्याच्या क्षमतेचा उल्लेख करत त्यांना विधानसभेत पाठविण्याची गरज अधोरेखित केली. शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी काम करण्याची गोडसे यांची इच्छा आहे आणि विधानसभेत त्यांनी आपली बाजू मांडल्यास अनेक प्रश्न सुटतील असे मेळाव्यातील एका प्रमुख प्रवक्त्यानं सांगितलं. गोडसे यांचे सर्वांशी स्नेहसंबंध असल्यानं ते जनतेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी योग्य उमेदवार आहेत असा विश्वास या मेळाव्यात व्यक्त करण्यात आला. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनीही गोडसे यांना समर्थन दिलं आणि त्यांना विधानसभेत पाठवून मतदारसंघाचे प्रश्न सोडविण्यासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं.
आणि अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या पंचवटी पूर्व विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी कोण हा प्रश्न तुम्हाला तुमच्या माझ्या समोर या ठिकाणी येऊन टाकलेला आहे. कामगार चळवळीच्या माध्यमातून जगदीश भाऊने प्रामाणिकपणाने या चळवळीची सेवा केली. गोरगरिबांच्या मुलांना या ठिकाणी या चळवळीमध्ये आणलं, हाताला काम दिलं, प्रपंचाला लावलं, पोट पाण्याला या ठिकाणी पोट पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की तुमच्या माझ्या भागातला एक कामगार नेता आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती या कामगार चळवळीचं नेतृत्व करतोय. ही तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय भूषणावह अशी गोष्ट म्हणावी लागेल. मंडलिक साहेब या ठिकाणी भाषण करत होते. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये केलं. आपण बिनविरोधपणाने यशवंतरावजी चव्हाण साहेबांना या ठिकाणी देशाचे संरक्षण मंत्री म्हणून, देशाचे उपपंतप्रधान म्हणून या ठिकाणी पाठवलं. मधल्या काळामध्ये आदरणीय त्यांचे मानसपुत्र शरदचंद्रजी पवार साहेब या देशाचे संरक्षण मंत्री झाले.
आणि या नाशिक जिल्ह्याला खऱ्या अर्थानं HL असेल, प्रेस असेल, याच्या माध्यमातून या ठिकाणी या दोनही नेत्यांनी आपलं आरोग्य विद्यापीठ असेल, आपलं मुक्त विद्यापीठ असेल, याच्या माध्यमातून या जिल्ह्याला काही ना काही देण्याचा प्रयत्न या नेत्यांनी या ठिकाणी केलेला.
राज्यामध्ये सत्ता परिवर्तन का करायचंय? तर राज्य अतिशय संकटातून त्या ठिकाणी जात आहे. युवकांच्या हाताला काम नाही, शेतकरी त्रस्त आहे. आपल्याला असं वाटतं की त्या ठिकाणी जे लोक व्यवसाय करतायत, जे लोक उद्योग करतायत, ते सुद्धा त्या ठिकाणी या सरकारला त्रस्त आहे. आज जे महाराष्ट्र 80च्या दशकात, 90च्या दशकात, 2000च्या दशकात संपूर्ण भारतामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये एक नंबरला होतं, आज ते पिछाडीवर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी कामगार क्षेत्रातल्या व्यक्तींनी सक्रिय राजकारणामध्ये यावं ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. कालच महाराष्ट्र राज्याची जी कृती समिती आहे त्या समितीची मीटिंग सर्व प्रमुख नेत्यांबरोबर त्या ठिकाणी येत्या 2-3 दिवसामध्ये, मग त्यामध्ये सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय नानासाहेब पटोले आणि शरदचंद्र पवार साहेब त्या ठिकाणी हे सर्व जिल्हा कृती समिती जी महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्र कृती समिती, ती त्यांना भेटणार आहे. आणि हिंद मजदूर सभेकडून नाशिक पूर्वमधून आमच्या हिंद मजदूर सभेचे जगदीश गोडसे यांना उमेदवारी द्यावी हा ठराव HMS त्या ठिकाणी दिलेला आहे.